नमस्कार, मी अमित काळे News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज News Dankaशी बोलण्याकरता आपल्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ दिलेला आहे काँग्रेसचे महाराष्ट्राचे सरचिटणीस श्री राजेश शर्माजी यांनी. राजेश शर्माजी हे ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये गेली चाळीस वर्ष कार्यरत आहेत. दोन वेळा ते मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यापैकी काही काळ ते मुंबईचे उपमहापौरसुद्धा होते. नमस्कार राजेशजी.
नमस्कार.
मला तुम्हाला पहिला प्रश्न येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विचारायचा आहे, कारण तुम्ही महाराष्ट्राचे सरचिटणीस आहात, केवळ मुंबईपुरतं काम आपण बघत नाही. काय सध्या माहोल आहे महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामध्ये सध्या महाविकास आघाडीचा माहोल आहे. सगळी जनता महायुतीतून त्रस्त आहे, एकनाथ शिंदेतून त्रस्त आहे, फडणवीसतून त्रस्त आहे, अजित पवारतून त्रस्त आहे. आणि जे महाराष्ट्रामध्ये जे हॉर्स ट्रेडिंग, जे विकत खरेदी विक्री झाली, सगळं महाराष्ट्राची जनता वाट पाहत आहे की कुठले मतदान करायला किंवा संधी मिळेल आणि त्यांना महाविकास आघाडीला संधी देणं शंभर टक्के दिसतो.
काय मुद्दे तुमचे प्रचाराचे असणार आणि तुम्हाला लोकांनी मतं द्यावीत असं तुम्हाला का वाटतं? कारण इतकी वर्ष महाराष्ट्रामध्ये तुमच्याच पक्षाचं म्हणा किंवा तुमच्या विचाराच्या पक्षांचं सरकार होतं, इतकी वर्ष तुम्हीच महाराष्ट्रामध्ये राज्य केलंय किंवा देशातही राज्य केलेलं आहे, तरीही तुम्हाला इतकी वर्ष सत्तेतून गेली दहा वर्ष बाहेर असताना आज असं वाटतंय की लोक तुम्हालाच पसंत करतील, त्यामागची कारणं काय आहेत?
कारण लोकांसमोर दुसरा अल्टरनेटिव्ह नाही, नंबर वन, because कारण हे गद्दारांची सरकार आहे. हे लोकांना कळलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये हा कधी झाला नव्हता तोडफोडचा राजकारण हे वीस पंचवीस वर्षामध्ये. सेकंड इश्यू, महंगाई कुठपर्यंत जाऊन पोचलेली आहे, बेकारी कुठपर्यंत झाली आहे, डेव्हलपमेंटच्या नावावर करप्शन जोरात चालू आहे, नॉन म्हणजे लॉ अँड ऑर्डरच्या काही म्हणजे स्पेसच राहिलेला नाही आहे, law and order, no governance. तर हे सगळे गोष्टी तुम्ही शेतकरीचा प्रश्न घ्या, पाणी पुरवठा, जिथे शहरी भागाचा प्रश्न घ्या, सगळे ठिकाणी हा गव्हर्नमेंट फेल जात आहे. काँग्रेसचा पण गव्हर्नमेंट होता, पण हा परिस्थिती नव्हती.
आपण आत्ता म्हणालात की हे पहिल्यांदाच तोडफोड झाली, असं काही नाही, महाराष्ट्रात यापूर्वी सुद्धा तोडफोड झालेली आहे, शरद पवारांनी केलेली होती.
झाली होती सेव्हन्टी एट मध्ये, सेव्हन्टी एट मध्ये पण त्याच्यानंतर ऐकून घ्या, ह्या लेवलवर पन्नास पन्नास कोटी गुवाहाटी, गुजरात हे सगळे जे सुरू होतं असा लेवलवर नाही झालं होतं त्यावेळी.
पन्नास कोटीचा तुम्ही आरोप करताय, पण सिद्ध तर कोणच करू शकलेलं नाही आतापर्यंत.
येस, नाही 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 सिद्ध झालेलंच आहे ना, सिद्ध झालेलंच आहे. आज तुम्ही मला सांगा, अँटी डिफेक्शन लॉ कुठे इम्प्लिमेंट झाला? एक पर एक तारीख जात आहे, हे काय गुड गव्हर्नन्स आहे? स्पीकरनी काय करायला पाहिजे त्यांच्या कायदेशीर? हिमाचलमध्ये काय झालं, त्यांनी गद्दारी केली, त्यांना दोन मिनिटात डिस्क्वालिफाय केलं. इथे काय केलं, डिस्क्वालिफाय, त्यांना संधी दिली, त्यांना कोर्टमध्ये जायला दिलं, त्यांना क्वालिफाय करून टाकलं. तर हे काय आहे?
हे काय हे काय वाजवी आहे?
पण हा तर विषय न्यायप्रविष्ट आहे.
न्यायप्रवेश केलेला आहे, न्यायप्रवेश केलेला आहे, तर जावंच लागेल ना.
तुम्हीच केलं, तुम्हीच न्यायालयात गेलाय.
काय करणार जेव्हा स्पीकर अनफेअर डिसिजन देणार तर काय करणार? लॉ टेक्स it self, तुम्ही करणार काय? तुम्हाला जावंच लागेल. पण हे परिस्थिती महाराष्ट्रामध्ये कधी नव्हती. आणि आज जे भ्रष्टाचार चालू आहे, आज एक फाईल मूव्ह करण्यासाठी शिपाई पाच पाच हजार रुपये लेत आहे, आज पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट लिहिण्यासाठी दहा दहा वीस वीस हजार एक्स्टॉर्शन चालू आहे, लॉ अँड ऑर्डर बिघडलाय. बदलापूर हे सगळी घटना काय झालेली सांगा मला. संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी परेशान आहे. आज कांदाच्या आत्ता इम्पोर्ट एक्सपोर्ट अलाव केलं, याच्या पूर्वी का नाही केलं? म्हणजे यांची सिस्टम फुल फेल झालेली आहे. आता फायनान्स मिनिस्ट्री जेव्हा आठ लाख कोटी रुपये कर्ज आहे, दोनशे कोटी रुपये प्रसिद्धीसाठी खर्च करत आहेत, तर हे काय गुड गव्हर्नन्स आहे? हे काँग्रेसमध्ये झाला होता काय? पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, असं झालं होतं कधी? सगळ्यांना एक तारखेला पगार मिळायचे, आज दोन दोन महिने नंतर पगार मिळतो. तर हे खूप काही प्रश्न आहे ज्याच्यावर पब्लिकला महाविकास आघाडीला मतदान करावं लागेल फॉर ए गुड गव्हर्नन्स.
मुद्दा असा आहे की ठीक आहे, तुम्ही म्हणताय लोकांना महाविकास आघाडीला मतदान करावं लागेल आणि दुसरा पर्याय नाहीये. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आपण रोज बघतोय, म्हणजे आज आम्ही मीडिया म्हणून बघतो, पण महाविकास आघाडीमध्ये तर कुठं एकमत आहे? महाविकास आघाडीमध्ये संजय राऊत रोज एक गोष्ट बोलतात, नाना पटोले वेगळी बोलतात, तिकडे पवार साहेबांचा पक्ष वेगळंच काहीतरी त्यांचे प्रवक्ते जयंत पाटील बोलत असतात. पण तुमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये एक वाक्यता दिसतच नाही.
नाही नाही असं नाही आहे. ते शीट शेअरिंगला घेऊन सगळे पक्षांना आपापल्या लोकांना संरक्षण द्यावं लागेल, प्रतिस्पर्धा होणार. पण एकदा डिसाईड फायनली झाला तर त्याच्यावर सगळे इम्प्लिमेंट करणार. तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते वाट पाहत आहे. हे जे आहे गैरसमज होत आहे महाराष्ट्रामध्ये की हे काय सांगितलं, त्यांनी काय सांगितलं, सीटला घेऊन कोणी सांगतो हा सीट आम्ही घेणार, कोणी उमेदवार डिक्लेअर करतो, आहे ना गैरसमज. पण एकदा निर्णय झाला महाविकास आघाडीच्या की हा सीट तुम्हाला आणि तुम्ही ह्याच्या कॅन्डिडेट हो, मग प्रश्न संपेल. हे काही क्षुल्लक प्रश्न आहे, काही मला वाटत नाही की हे काही जास्त प्रॉब्लेमॅटिक मतभेद दिसतो.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा हाच तर कळीचा मुद्दा महाविकास आघाडीमध्ये आहे. नुकताच काही महिन्यापूर्वी महाविकास आघाडीचा एक संयुक्त मेळावा मुंबई षण्मुखानंदमध्ये झाला आणि त्या सभेमध्ये सगळे प्रोटोकॉल सोडून उद्धव ठाकरेंनी पहिल्यांदा भाषण केलं आणि त्यांनी दोन्ही काँग्रेसला असं आवाहन केलेलं की मुख्यमंत्री पदाचा चेहरा तुम्ही आजच जाहीर करा, मी त्याला पाठिंबा देतो. पण अत्यंत हुशारीनं, काँग्रेस आहे शेवटी, अत्यंत हुशारीनं दोन्ही काँग्रेस म्हणजे पवार आणि पटोले असतील, त्यावेळेला पृथ्वीराज बाबा पण होते, त्यांनी हा विषय टाळला, बोलायचा टाळला. म्हणजे उद्धव ठाकरेंनी एक अशा पद्धतीचं भाषण करून तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलेला. पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा ही तर मूळ अडचण आहे आणि मुख्यमंत्री आपल्या पक्षाचा व्हायला पाहिजे यासाठी जे एक राजकारणामध्ये घडतं की पाडापाडीचं राजकारण, तर तेही होऊ शकतं महाविकास आघाडीमध्ये, तर हे तुम्ही नाकारता का?
नाही नाही, काही प्रॉब्लेम होणार नाही. हे बघा, मुख्यमंत्री पदाच्या तिन्ही पक्षांमध्ये खूप मोठे मोठे नेतृत्व आहेत जे मुख्यमंत्री होऊ शकतात, होऊ शकतात. खूप मोठमोठे लोक आहेत, त्याच्यामध्ये काही कम्पॅरिझन नाही, त्यांची कॅपॅसिटी पोटेन्शियल खूप आहेत. पण तीन पक्षांची सरकार आहे, ॲज ए डेमोक्रेटिक प्रोसेस पहिला निवडणूक होणार, ज्यांचे एम एल ए जास्त येणार, मग दिल्लीमध्ये आपले शरद पवार साहेब आहेत, उद्धव साहेब आहेत, राहुलजी आहेत, हे लोक बसून ठरवतील. जर तुम्हाला आठवण असेल नाईन्टी नाईनमध्ये नाईन्टी नाईन राष्ट्रवादीचे जास्त एम एल ए आले होते, नाही सॉरी दोन हजार चार सॉरी सॉरी दोन हजार चार तरी पण मुख्यमंत्री काँग्रेसचा झाला ना.
नाही, नाईन्टी नाईनला नाही, दोन हजार चार सगळे महत्वाचे खाते पवारांनी घेतले.
नाही नाही ऐकून घ्या. तर हे सगळे विषय जे आहेत निवडणूकच्या नंतरच मला वाटतो हे निर्णय होईल, त्याच्यापूर्वी हे निर्णय होणार नाही.
तुम्ही म्हणताय ती गोष्ट खरी आहे, निवडणुकीनंतरच हा निर्णय होणार, पण आपल्या पक्षाचे जास्त आमदार निवडून यावेत याकरता इतर पक्षाचे आमदार पडावेत असं तीन पक्षांमधल्या एका पक्षाला वाटणार नाही का?
नाही, असं अजिबात वाटणार नाही. सध्या सगळे नेते कार्यकर्ते मूळमध्ये आहेत की महाविकास आघाडीची जोरदार बॅटिंग व्हावा आणि संख्या यावा. येस,
ठीक आहे, तुम्ही मगाशी असं म्हणालात की महाविकास आघाडीला पर्याय नाही म्हणून लोक महाविकास आघाडीला मतं देतील. विकासाचे कुठले मुद्दे घेऊन तुम्ही जाणार आहात? कारण महाविकास आघाडीकडे विकासाचे मुद्दे बोलायला नाहीत असा आरोप महायुतीकडून केला जातोय आणि महायुतीनं गेल्या दोन अडीच वर्षाच्या म्हणजे ठाकरेंचं सरकार गेल्यानंतर, एकनाथ शिंदे सरकार आल्यानंतर जी काही दोन अडीच वर्षामध्ये कामं केली, आज ती कामं घेऊन ते लोकांच्या समोर जात आहेत. मुंबई असेल तर मुंबईचा मेट्रोचा विषय असेल, अंडरग्राऊंड मेट्रो असेल, अटल सेतू असेल, हे पायाभूत सुविधा ज्या काही मुंबईच्या बाबतीत आहेत आणि महाराष्ट्रातही तेच आहे. महाराष्ट्रात पण त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची कामं, शेतकऱ्यांच्या संदर्भात कर्जमाफीचा विषय असेल किंवा देवेंद्रजींची जी जलयुक्त शिवार योजना जी आहे ती जी योजना आहे, अशा वेगवेगळ्या माध्यमात. आणि आत्ता तर त्यांनी ती लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आज तिन्ही म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे कार्यक्रम जोरदार होताना आपण बघतोय रोज. तर याकडे तुम्ही म्हणजे लोकांच्या समोर जाताना तुम्ही कुठल्या विकासाचे मुद्दे घेऊन जाणार आहात? कारण तुम्ही विकासाचे सगळे प्रकल्प थांबवले असाच आरोप महायुतीकडून केला जातोय.
हे बघा, हे चुकीचे आहे की महायुतीमध्ये जी चर्चा आहे की उद्धव ठाकरेंनी सगळे प्रकल्प थांबवलं, हे चुकीचे आरोप आहे. हे अटल सेतू जे काय आपले डेव्हलपमेंट हे सगळे पृथ्वीराज चव्हाणच्या कारकिर्दीमध्ये सुरू झालं, मनमोहन सिंगनी आणलं होतं हे सगळे.
ऐकून घ्या. आता हे जे इम्प्लिमेंट उद्घाटन हे जे गद्दार सरकार, खोके सरकार करत आहे, त्यांना काही नैतिकता नाहीच.
मी तुम्हाला दोन मिनिटासाठी थांबवतो. तुम्ही म्हणताय हे सगळं मनमोहन सिंग साहेबांच्या काळातलं आहे.
येस,
देवेंद्रजींनी तारीख निहाय गोष्टी सांगितलेल्या आहेत की ते मुख्यमंत्री असताना त्यांचं असं स्पष्ट त्यांचं तर त्यांनी अटल सेतू हा बाकी
ते असेल ना त्यांच्या विषय. हे मी अटल सेतू हे याच्याबद्दल मी सांगतो. अटल सेतू कोणी आणला? अटल सेतू आमच्या कारकिर्दीत झालेला होता.
काँग्रेसचे मुख्यमंत्री दिल्लीला जायचे आणि हात हलवत परत यायचे.
नाही नाही, असं नाही.
ज्या वेळेला मुख्यमंत्री devendrafadnavis होते त्यावेळेला त्यांनी मोदी गव्हर्नमेंटकडून ह्या सगळ्या परवानग्या आणल्या.
सगळे सँक्शन आमचे, त्यांनी एनओसी सँक्शन जे आहे नक्की त्यांनी प्रयत्न केला असेल, पण हे प्रिन्सिपल सँक्शन सगळे त्यावेळचे आहे, हे कोणी नाकारू शकत नाही.
प्रिन्सिपल तर आहेच ना. मग आपल्याकडं तुम्हाला आता माहीत असेल महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये ज्या पाणी योजना आहेत, सिंचन योजना आहेत, पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी काँग्रेसनंच त्या सुरू केलेल्या, अजून पूर्ण झालेल्या नाहीत.
सँक्शन तर हे बरोबर ना? नाही नाही नाही, एक मिनिट.
म्हणजे प्रिन्सिपली तुम्ही ह्या गोष्टी सुरू केल्या ते कोण नाकारत नाही, पण त्या झाल्या नाहीत ही वस्तुस्थिती आहे ना.
तर हे डेव्हलपमेंट कुठे आहे? आठ लाख कोटी कर्जामध्ये आहे, हे डेव्हलपमेंट आहे? आठ लाख कोटी महाराष्ट्रावर कर्ज आहे. पृथ्वीराज चव्हाण हे सगळे होते तर छप्पन हजार कोटी फक्त होता जेव्हा मुख्यमंत्री पद सोडलं होतं. आता आठ लाख कोटी आहे. तर ह्याला तुम्ही काय काय डेव्हलपमेंट सांगणार मला सांगा? याच्या व्याज नाही नाही याच्या व्याज नाही, फिफ्टी सिक्स थाउजंड करोड फक्त होता पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री पद सोडली.
कर्जमुक्त महाराष्ट्र कधीच नव्हता ना.
आज काय आहे? आठ लाख कोटी आहे. Who is responsible? कुठला डेव्हलपमेंट केला आहे? काही डेव्हलपमेंट झालेला नाही आहे, नंबर वन. नंबर टू, भुकमरी आहे. आज एज्युकेशन नॉन अफोर्डेबल आहे, हेल्थ नॉन अफोर्डेबल आहे, ह्याला कोण जबाबदार आहे?
मुलींच्या करता तर मोफत शिक्षणाची योजना या सरकारने सुरू केली.
नाही नाही, मोफत एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे दहा टक्के, पाच टक्के, वीस टक्के सोडा, I am talking of totality. आता रोडच्या आपण सांगितलं की रोडचे खड्डे बघा काय हालत झाली होती गणपतीमध्ये. मुंबई ते कोकण म्हणजे जे जे तुम्ही कुठल्याही रोडवर चला, दाखवा मला काय हालत आहे. सगळे महानगरपालिकाच्या निवडणुका थांबून ठेवल्या, सगळे भ्रष्टाचार, हप्तेबाजी सुरू आहे.
शिवसेनाच तर कोर्टात गेलेली आहे.
नाही, कोर्टात गेली म्हणजे काय? निवडणूक तर व्हायला पाहिजे ना. काय निवडणूक थांबायला गेली आहे? निवडणूक आपण काय थांबवायला गेली आहे असं नाही आहे. आपण जे two twenty seven and two thirty two वार्डचा issue होता त्यावर मुद्दा आहे. डिलिमिटेशनच्या जे हे लोकांनी मनमानी केली त्याच्यावर आपला विरोध आहे. तर हे काही खूप काही गोष्ट आहे. आता डेव्हलपमेंटच्या गोष्टी हा गव्हर्नमेंट फेल झालेली आहे. करप्शनमध्ये हा गव्हर्नमेंट सक्सेस आहे.
माझा प्रश्न हाच होता मागाशी की तुम्ही लोकांच्या समोर जाताना आम्ही हे करू, आम्ही ते करू, काय तुमच्या काय रोल मॉडेल, तुम्ही लोकांच्या पुढे काय ब्लूप्रिंट ठेवणार आहात का?
हा ते ते नाही नाही आहे आहे ते मॅनिफेस्टो आमच्या सुरू म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली चालू आहे. ते म्हणजे वाटतो दहा पंधरा दिवस नंतर महाविकास आघाडीच्या पण हे तिघे पक्ष बसून ते ठरवतील काय काय महाराष्ट्रासाठी त्यांचा उद्देश आहे, त्याच्यातून कळेल. पण एक जर नक्की आहे की जे सध्या महाराष्ट्राचा हाल झालेला आहे त्याच्यात बदल होणार, महाविकास आघाडी करणार.
हे नक्की आहे. पण मेन जो रोल मॉडेल तुमची अपेक्षा आहे ते तर मॅनिफेस्टो जेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा कळेल.
मगाशी तुम्ही बोलता बोलता लाडकी बहीणचा उल्लेख केला. काँग्रेसनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशी योजना एक जाहीर केलेली होती. राहुल गांधी ज्या त्या सभेमध्ये जाऊन खटाखट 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 बोलत होते, हे सुद्धा काही महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षातनं गेलेलं आहे असं नाही, महाराष्ट्राच्या लोकांच्या लक्षात ही पण गोष्ट आहे.
आहे ना?
मग ज्या राज्यामध्ये काँग्रेस गव्हर्नमेंट आहे तर त्या राज्यामध्ये ही खटाखट योजना सुरू आहे.
नाही नाही, हे बघा, वेगवेगळी योजना आहे. आता महाराष्ट्रामध्ये जे योजना तुम्ही लागू केलं, माझी लाडकी बहीण, लोकांना पंधराशे रुपये देता, आम्हाला काही त्याच्यामध्ये दुःख नाही आहे, आणखीन द्या तुम्ही, पण पंधराशे मध्ये होणार काय हे सांगा.
एक आहे मराठीमध्ये एक म्हण असते, बुडत्याला काडीचा आधार.
अरे पण तुम्हाला तुम्ही त्यांना ॲफिडेव्हिटच्या माध्यमातून, रेशनच्या माध्यमातून, एज्युकेशन, हेल्थ, आज हॉस्पिटलमध्ये इलाज होऊ शकतो काय? औषध नाही हॉस्पिटलमध्ये, ते करा ना, ते ट्रीटमेंट नाही गरजेचं आहे काय? दीड हजार देण्याच्या ऐवजी पाच हजार रुपये त्यांना द्या. जर तुम्हाला रिअल सॅटिस्फाय करायचे आहे त्यांना, तर त्यांना काहीतरी असं द्या, त्यांना काहीतरी रोजगार द्या, त्यांना कॅपेबल करा, स्ट्रेंथन करा. हे काही तुम्ही दीड हजार रुपये दिला आणि एकदम त्यांच्या सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असं नाही आहे. It is not a solution, it is a problem. हे तुम्हाला त्यांच्या आणखीन काय गोष्ट आहे, त्यांना कसं काय तुम्ही ट्रेन करू शकतात, त्यांना पूर्ण संतुष्ट कर कसा करू शकतात. रिटायर आहे तर त्याला महिन्याच्या दहा हजार द्या, आमची काही प्रॉब्लेम नाही, आम्हाला आनंद होईल. पण तुम्ही जे नवीन नवीन त्याच्यातून त्यांना स्वयं रोजगार काहीतरी क्रिएट करा.
मग ही लाडकी बहीण योजना लागू होऊ नये म्हणून कोर्टात कोण गेलेलं?
नाही, तो विषय सगळे जे जे केलं ते असेल, बट मला
नाही, नाही, आरोप तर काँग्रेसच्या वतीने लोक कोर्टात गेले होते असा आहे.
नाही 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 काँग्रेसच्या वतीने कोणी कोर्टात नाही गेलेला आहे. हा विषय एवढा बजेटरी आहे. आज महाराष्ट्राचे जेवढे कॉन्ट्रॅक्टर आहे, काम झालेलं आहे, ते सगळे रडत आहे, त्यांच्या पेमेंट थांबून ठेवलेलं आहे, कारण पैसे नाही आहेत. मंत्रालय किंवा स्टेट गव्हर्नमेंटचा पगार वेळेवर मिळत नाही आहे, तर ते चिंता कोण करणार? त्या जबाब तुम्हाला द्यावा लागेल ना, त्यांच्या पण तुम्हाला रिप्लाय द्यावा लागेल ना, त्यांच्या पैसे कुठे जाणार? त्यांना देणार की नाही तुम्ही? डेव्हलपमेंट तुम्ही करून जे काय काम करून घेता त्यांच्या पेमेंट तुम्ही का नाही करत आहेत? तुम्ही नवीन नवीन योजना जाहीर करत आहेत ओनली फॉर इलेक्शन. तुमच्या म्हणजे दृष्टिकोन फक्त निवडणूक आहे, महाराष्ट्राचा खरा विकास नाही आहे, हे याच्यातून कळतं. आज पण काही दहा गोष्टी डिक्लेअर करणार, पण पैसे कुठे आहेत? तुम्हाला कोणी थांबवलं होतं? हे जे चार महिन्यामध्ये तुम्ही जे केलं, लोकसभाचा निकाल आला, तुमच्या विरोधात गेला, त्याच्यानंतर हे सगळे तुम्हाला आठवण झाली.
विरोधात कुठं गेले?
लोकसभाचा निकाल त्यांच्या विरोधातच गेला, का नाही गेला? महाराष्ट्रामध्ये थर्टी वन महाविकास आघाडी आहे,
विरोधात नाही, पण तुम्हाला यश मिळालं चांगलं.
यश मिळालं ना, त्यांच्या विरोधातच गेला. त्यांच्या होता किती? फॉर्टी वन, विरोधातच गेलं ना त्यांना, महाराष्ट्र जनता त्यांच्या विरोधातच गेली. आता हे सगळे गोष्ट बघून फक्त लुभावणी योजना म्हणजे तुम्हाला लोकांना इम्प्रेस करायचं आहे, पण मला वाटत नाही की ते लोक. आता गॅसचा भाव अडतालीस रुपये काल वाढवलं, ॲफिडेव्हिटच्या पाचशे रुपये करून टाकलं शंभरच्या ऐवजी.
पण जे अगदी हातावरची पोटं ज्यांची आहेत, जे रोज शे दोनशे पाचशे रुपये मिळवतात आणि मग त्यांची संध्याकाळी चूल पेटते, अशी जी कुटुंब आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांना पंधराशे रुपयेची काहीच किंमत नाही असं होणार नाही ना.
नाही नाही आहे ना,
त्यांना पंधराशे रुपयातनं खूप चांगल्या गोष्टी त्यांना संसाराकरता करू शकतात ते.
त्याबद्दल दुमतच नाही माझ्या. पंधराशे रुपये जे गरीब लोक आहेत त्यांना जर मिळाला तर खूप चांगली गोष्ट आहे, त्यांना काही ना काही त्यांचा भार कमी होईल. पण what I mean to say, मला जे सांगायचं आहे की त्यांना स्वयंरोजगार क्रिएट करा जे तुमच्या हातात आहे. त्यांना रोडवर गाडी लावायची परमिशन द्या, म्युन्सिपाल्टी हप्ता घेतो, पोलीस हप्ता घेतो, ते बंद करा. दीड हजार तर तुम्ही द्या, पण त्यांना जर रोडवर भाजी विकायला तुम्ही जर परवानगी दिली, त्यांना स्टेशनरी तर ते दररोज पाचशे हजार रुपये कमवणार. पण ते तुम्ही करत नाही. ते पोलीस हप्ते चालू, म्युन्सिपाल्टीचे हप्ते चालू, तुमचे हप्ते चालू, नगरसेवक आमदारांचे, ते बंद करा. I am not against Ladki Bahin. तुम्ही दीड हजारच्या ऐवजी पाच हजार द्या, मला काय आपत्ती आहे?
तुमचा विश्वास आहे की समजा तुमचं गव्हर्नमेंट महाराष्ट्रात परत आलं तर अशा पद्धतीची हप्तेगिरी तुम्ही बंद करणार?
येस, शंभर टक्के, शंभर टक्के सगळे हप्ते जे खंडणी आहे सगळे बंद होणार, सगळे बंद होणार. येस, शंभर टक्के.
शर्मा साहेब, आपण आत्ता एकंदरीत महाराष्ट्राबद्दल बोललो इतका वेळ. मला तुम्हाला खास करून विचारायचं आहे की तुमची जी राजकीय कारकीर्द आहे ही बऱ्यापैकी मुंबईतच त्याची सुरुवात झाली, बहरली, मोठी झाली आणि तुम्ही महाराष्ट्राचे सरचिटणीस झालात काँग्रेसचे. मुंबईमध्ये, मुंबई शहरात किंवा मुंबई एम एम आर रिजनमध्ये काय परिस्थिती आहे? कारण मुंबईत विकासाची कामं झालीत ही लोकांना दिसत आहेत. तुम्ही कितीही म्हणालात की विकास झाला नाही, आज लाखो प्रवासी मेट्रोनं प्रवास करतायत, परत अटल सेतू तर आहेच. मग अशी जी काही विकासाची कामं झालेली आहेत ही तर कोण नाकारत नाही, तुम्ही नाकारू शकणार नाही. तर तुम्ही लोकांच्या पुढं कसं जाणार? कारण लोकांना हे दिसतंय, आज त्यांचा वेळ वाचतोय, सुखकर आणि आरामदायी प्रवास त्यांना मेट्रोच्या माध्यमातून मिळतोय.
नाही नाही, मेट्रो झाली आहे तर चांगली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये कोणाच्याही ऑब्जेक्शन नाही आहे. पण मुंबईमध्ये जे प्रश्न आहे, आता हॉस्पिटलमध्ये तुम्ही चला,
नाही, पण त्या म्हणजे या प्रश्नाशी निगडीत तो आरेचा विषय असला असल्यामुळं मी तुम्हाला विचारतो की ते काम उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये बंद झालं आणि त्याचा दहा हजार कोटीचा भुर्दंड हा सरकारला सोसावा लागला.
हां,
या ह्याला कसं तुम्ही उत्तर?
असं नाही, असं नाही आहे. दहा हजार कोटी भूमी हे खोटी बातमी आहे, असं अजिबात नाही आहे. पर्यावरणच्या मुद्द्यावर आता उद्धवजींचा विषय आपण घेतला, आता त्यावेळी हे सांगितलं की हे सेंट्रल गव्हर्नमेंटने की हे सॉल्ट पेन जे आहेत ते नाही. आता त्या लोकांनी कसा काय निर्णय घेतला की तो जमीन सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे?
त्यावेळी सेंट्रल गव्हर्नमेंटने ऑब्जेक्ट केला होता, आता कसं काय एनओसी देऊन टाकली? तर हे बघ, जे महायुतीचे लोक आहेत, हे खोके गद्दार सरकार, हे सगळे इश्यूज क्रिएट करत आहेत उद्धवजीची प्रतिमा मलिन करण्यात, पण ते काही होणार नाही.
पण उद्धवजींच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये उद्धवजी किती वेळा मंत्रालयात गेले?
नाही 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 ते विषय होऊ शकत नाही. ऐकून घ्या, उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा कोविड एक मोठा इश्यू संपूर्ण संसारमध्ये आला, विश्वमध्ये आला. त्यावेळीच्या एकच गोष्ट मी सांगतो, उद्धवजींनी जे महाराष्ट्रामध्ये कोविडमध्ये अरेंजमेंट केली, जर आपण सांगतात की एकच दिवस मंत्रालय गेले, चुकीचं आहे. ऐकून घ्या, त्यांनी जे कोविडमध्ये अरेंजमेंट केलं ते कुठल्याही इंडियामध्ये एकही मुख्यमंत्री किंवा गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटने केलं नाही. यू पीमध्ये योगी डेड बॉडी, कोविडचे जे पेशंट होते ते गंगाजीमध्ये, म्हणजे लाकडंसुद्धा नाही त्यांना अग्नी द्यायला. आणि इथे उद्धव ठाकरेंनी काय केलं होतं, राईट फ्रॉम here सगळ्यांना त्यांच्या गावपर्यंत पोचवत होते. इथे जेवण, राहणं, सगळे व्यवस्था इथे झाला होतं. म्हणजे टॉप लेवलची अरेंजमेंट महाराष्ट्रामध्ये झाली होती. प्रॉब्लेम झाला तर मग हे सांगणं एकदम चुकीचं आहे की उद्धव ठाकरे एक दिवस गेले आणि काय केलं. जे उद्धव ठाकरेंनी केलं ते ह्या लोकांनी सगळे भरप करप्शन. उद महानगरपालिकामध्ये नाईन्टी थ्री थाउजंड कोटीचा एफ डी होता, आज काय झालं, दहा हजार कोटीवर आणला.
मग पैसे खर्च झाले ना विकास कामासाठी, तुम्ही एफ डी करून काय करणार?
अरे का कुठे खर्च झाले, एवढे खर्च झाले, एवढे काय सगळे करप्शन चालू आहे. कुठे खर्च झालाय? एक दोन रोड घेतला तर काय झाला? सगळे मुंबई तुम्ही खोदून ठेवलाय. ऐकून घ्या, आता जे जे तुम्ही सांगतात हा रोड झाला त्या रोड झाला, चला मला दाखवा खड्डे किती आहेत, का नाही चांगले क्वालिटीचे रोड झाले? तुम्ही अटल सेतू मेट्रो हा विषय सेंट्रल गव्हर्नमेंटवर टाका. मुंबई महानगरपालिकेचे पैसे तुम्ही सांगता सी सी रोड आम्ही पाचशे घेतले, चारशे किलोमीटर का तीनशे किलोमीटर, ते सी सी रोडवर साडेचारशे, आता माझ्या लक्षात नाही आहे, साडे खूप वेळ झाला. त्याच्यामध्ये तुम्ही मला सांगा किती पैसे गेले? ते रोडवर सध्या गाडी का स्लिप होत आहेत? हे प्रिकॉशन घेण्याची कोणाची जबाबदारी आहे? संपूर्ण मुंबई एकच एक बरोबरच तुम्ही खड्डा करून टाकलेला आहे, खोदून टाकलेला आहे. तुम्ही फेस करू शकत नव्हता. एवढे पैसे जे उद्धव ठाकरेंनी एफ डी करून ठेवलं होतं मुंबईकरांचे पैसे, ते चांगल्या कामासाठी वापरण्यासाठी, ह्या लोकांनी सगळे करप्शनमध्ये संपून टाकलं.
पण मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता असताना मुंबई काय तुंबत नव्हती किंवा अशातला काय भाग नाही.
नाही नाही तुंबत होती लो लाईन, नाही लो लाईन, लो लाईन, एक मिनिट, तुंबत नाही होती, नाही लो लाईन तर जे आहे आज नाही शंभर वर्षापासून आहे.
लोकांचे मृत्यू झालेले आहेत मॅनहोलमध्ये जाऊन.
आता त्याच्यासाठी आपण काय करणार? पण त्याच्यासाठी मोटर त्याला रिझर्व करायची ती रेल्वे लाईन आहे, नाला आहे, ते तर उद्धव ठाकरेंनी टॉप लेवलवर केलं काळजी, त्यामध्ये एकही मिनिट देरी नाही केली, पण त्यांनी वाया नाही घालवला. आता जे रोड दहा वर्ष चालू शकत होते त्याला खोदायची काय गरज होती?
ज्या रोडला चांगला दर्जानी रोड होता, चांगले क्वालिटी रोड, त्याला तुम्ही ब्रिज केला काय? फक्त डांबरी रोड, फक्त सी सी रोड, ह्याच्यातून काय मुंबईच्या डेव्हलपमेंट करून टाकला? उलट सगळे वाट लावून टाकलं तुम्ही. हे पण तुम्ही मला सांगा, हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलची वाईट बिल्डिंग दिसत आहे, औषध नाही, डॉक्टर नाही, स्टाफ नाही, हे कोणाची जबाबदारी आहे? उद्धव ठाकरेच्या वेळी असं नाही होता. उद्धव ठाकरेच्या वेळी डॉक्टर पण होता, नर्स पण होता, औषध पण होता, सगळे होता हॉस्पिटलमध्ये. तेवढंच हॉस्पिटल वर्क होत होता जेवढी आपली बजेट होती. आज काय झालं, इथे दवाखाना, तिथे दवाखाना, दवाखाना आठवड्यात एक दिवस डॉक्टर येतो, नाहीतर एक महिन्यात बंद, औषध नाही, इंजेक्शन नाही, लिहून देता, जाऊन खरेदी करा. हे उद्धव ठाकरेच्या वेळी नव्हता.
आपला दवाखाना तर मुख्यमंत्र्यांनीच चालू केला आहे.
आपल्या दवाखाना मग पण अवस्था काय आहे? का सगळ्या ठिकाणी डॉक्टर? जाऊन बघा, व्हिजिट करा. मला कालच कोणी येऊन सांगितलं की साहब वहाँ गया था, वहाँ तो डॉक्टर भी नहीं, कुछ भी नहीं, एक नर्स बैठी थी, वो बोली मैं क्या ये दवा दे सकती हूँ. हे हे स्थिती आहे. आता ट्रोमा आहे ठाकरे हॉस्पिटल जे व्ही एल आरवर, आपला जोगेश्वरी हायवेवर, जाऊन तिथे बघा. मी चार दिवस पूर्वी बोललो तिथे, त्यांनी सांगितलं साहब हम क्या करें, ये मशीन नहीं चल रही, वो नहीं चल रही. अरे मला असं कसं, तुमच्यावर पाचशे कोटी त्यांनी सांगितलं की आम्ही हे करणार ते करणार. बोले साहब आप उनसे ही बात करो, मैं क्या बोलूं, यहाँ तो ये हालत है. मग उद्धव ठाकरेच्या वेळी असं नाही होता. उद्धव ठाकरेच्या वेळी जे डिपार्टमेंट होता तो डिपार्टमेंट परिपूर्ण होता, परिपूर्ण डिपार्टमेंट होता, नाहीतर नाही होता. मग तुम्ही कुपर जा किंवा जा, पण इथे तुम्ही डिपार्टमेंट दाखवला, हे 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 डिपार्टमेंट, पण ते डिपार्टमेंट सिस्टम व्हाईट बिल्डिंग फक्त सफेद हातीसारखा तुम्ही केलेला आहे, तर याचा उपयोग काय?
मुंबईच्या एकूण विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तुमची मागणी काय आहे, किती जागा तुम्हाला काँग्रेसला म्हणून मिळायला पाहिजेत मुंबईत
हे तर आता पार्टी लेवलवर चर्चा सुरू आहे. मला जहा जिथपर्यंत माहिती आहे की छत्तीस पैकी अठरा क्लेम काँग्रेसने केलेला आहे, एटीन सीट्स, असं मला माहिती पडलेलं आहे.
आणि एकूण महाराष्ट्रामध्ये किती सीट्सचा क्लेम केला आहे?
महाराष्ट्रामध्ये टू एटी एटमध्ये मला वाटतो शंभर काहीतरी क्लेम केलेला आहे, हंड्रेड हंड्रेड.
आज तुम्ही बघाल तर राष्ट्रवादी काँग्रेस स्पीड झाली, आज अजित पवार महायुतीमध्ये आहेत, त्याचा परिणाम किंवा त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही नाही, महायुतीमध्ये अजित पवार काय मला कळलं नाही.
पवारांची पार्टी स्पीड झाल्यानंतर आज अजित पवारांच्या मागे इतके आमदार आहेत आणि अजित पवार आज महायुतीमध्ये आहेत, तर त्याचा परिणाम काहीच होणार नाही असं तुम्हाला वाटतं?
येस, हे तर लोकसभामध्ये दिसलं ना, त्यांची बायको स्वतः हारली. लोकसभामध्ये तटकरे त्यांचे निवडून आले, त्यांचे आणि राष्ट्रवादी शरद पवार सगळे आमदार तिथे होऊन सुद्धा निवडून तर हेच आले ना. श अजित पवारच्या मी तुम्हाला सांगतो, एक दहा पंधरा दिवस पूर्वी मी एक थोडा अंदाजा घेत होतो काही तज्ज्ञ मंडळीशी, त्या लोकांनी मला सांगला की बारा ते चौदा आमदार फक्त येतील निवडून हे अजित पवारचे, त्याच्यापेक्षा जास्त येणार नाही. अजित पवारची स्थिती खूप खराब झालेली आहे, खूप खराब झालेली आहे.
तुमची स्थिती खूप चांगली आहे असं तुम्हाला वाटतं?
असं लोक सांगतात. असा जे अंदाज आहे तज्ज्ञ, त्याच्यामध्ये हे कळतं की महाविकास आघाडी वन एटी टूपर्यंत जाईल असं ते लोक सांगत आहेत. वन एटी टू महाविकास आघाडी आणि ते हंड्रेड क्रॉस नाही करणार असं परिस्थिती सध्या तर आहे महायुती. हां, पुढे काय होईल मला माहीत नाही. हां, हे आठ दिवस पूर्वीच्या गोष्ट आहे. जे एक्सपर्ट आहे इलेक्शनचे, ॲनालिस्ट आहेत, पत्रकारच आहेत टॉप लेवलचे, ते माझ्याबरोबर बसले होते एक कार्यक्रमामध्ये, ते लोक सांगत होते.
ठीक आहे, आज आपण News डंकासाठी वेळ दिलात राजेशजी आणि खूप मनमोकळेपणानं संवाद साधलात, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
Thank you.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.